नमस्कार, मोहक रेसिपीजमध्ये सर्वांचं स्वागत. आज आपण हिरव्या वाटणातील झणझणीत बटाट्याची रस्सा भाजी करणार आहोत. ही रस्सा भाजी खायला एकदम छान लागते. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. बटाट्याची रस्सा भाजी करण्यासाठी सर्वात प्रथम आपल्याला वाटण तयार करावं लागणार आहे. त्यासाठी इथे एका कढईमध्ये 2 चमचे भरून खोबऱ्याचा किस घालून घेतलेला आहे. हा किस एकदम खरपूस भाजून घ्यायचा आहे. एकाद मिनिटानंतर हा किस चांगला भाजल्यानंतर एका प्लेटमध्ये काढून घेऊया. किस काढल्यानंतर त्याच कढईमध्ये 4 हिरव्या मिरच्या चांगल्या भाजून घेऊया. मिरच्याही एकदम चांगल्या भाजून घ्यायच्या आहेत, नाहीतर भाजीला मिरचट अशी चव लागते, त्यामुळे एकदम खमंग मिरच्या भाजून घ्यायच्या आहेत. इथे तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त प्रमाणामध्ये मिरच्या वापरू शकता. ह्या मिरच्या जराशा जास्त तिखट असल्यामुळे मी 4च मिरच्या वापरलेल्या आहेत. मिरच्या चांगल्या भाजल्यानंतर यामध्ये 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या घालून घेऊया व एका मिनिट या लसणाच्या पाकळ्याही चांगल्या भाजून घेऊया. मिरच्या व लसणाच्या पाकळ्या काढल्यानंतर त्याच कढईमध्ये एक एकदम छोट्या आकाराचा कांदा उभा चिरून घेतलेला आहे, तो कांदाही चांगला भाजून घेऊया. इथे हा कांदा चांगला भाजल्यानंतर काढून घेऊया. आता वाटणासाठीचे हे सर्व पदार्थ चांगले थंड झाल्यानंतर एका मिक्सरच्या छोट्या भांड्यामध्ये काढून घेऊया. यामध्ये थोडीशी कोथिंबीर घालूया. 4 ते 5 आल्याचे काप घालून घेऊया. अर्धा चमचा जिरे व थोडंसं मोठं मीठ यामध्ये घालून मिक्सरमधून चांगली फाईन अशी पेस्ट तयार करून घेऊया. तर एकदम इथे बारीक असं हे आपण वाटण तयार करून घेतलेलं आहे. छोटे 2 चमचे तरी हे वाटण करताना मी पाण्याचा वापर केलेला आहे. आता वाटण तर करून झालेलं आहे. आता बटाट्याला फोडणी देऊन घेऊया. इथे त्याच कढईमध्ये थोडंसं तेल घालून घेऊया. तेल चांगलं गरम झाल्यानंतर यामध्ये पाव चमचा मोहरी, मोहरी चांगली तडतडल्यानंतर पाव चमचा जिरे, 7 ते 8 कढीपत्त्याची पाने घातल्यानंतर लगेचच यामध्ये ही सर्व पेस्ट घालून घेऊया. ही पेस्ट एकदम तेल सुटेपर्यंत चांगली परतून घ्यायची आहे. या पेस्टला चांगलं तेल सुटल्यानंतर यामध्ये पाव चमचा हळद, पाव चमचा हिंग घालून घेऊया. अशा प्रकारे इथे हे वाटण एकदम मस्त असं तेलामध्ये परतून घेतल्यानंतर यामध्ये बटाट्याच्या फोडी घालून घेऊया. तर इथे 2 मध्यम आकाराचे बटाटे उकडून त्याची साल काढून छोट्या छोट्या फोडी तयार करून घेतलेल्या आहेत. फोडी तयार करून झाल्यानंतर म्हणजेच कट केल्यानंतर लगेचच सुट्या करून घ्यायच्या आहेत. या सुट्या केलेल्या बटाट्याच्या फोडी यामध्ये घालून घेऊया. बटाट्याच्या फोडी या वाटणामध्ये जवळपास 2 मिनिटांसाठी चांगल्या परतून घ्यायच्या आहेत.
त्यामुळेही बटाट्याच्या रस्सा भाजीला खमंग चव येते. आपण नेहमीच बटाट्याची लाल तिखट वापरून रस्सा भाजी करतो, परंतु अशा प्रकारे केलेली रस्सा भाजी ही खूप छान लागते. बटाटा वाटणामध्ये चांगला परतून घेतल्यानंतर यामध्ये थोडंसं गरम पाणी घालून घेऊया. इथे मी जवळपास 2 वाट्या गरम पाणी घालून घेत आहे. गरम पाणी घातल्यानंतर जवळपास 2 ते 3 मिनिटांसाठी तरी एकदम मंद आचेवरती ही भाजी चांगली उकळून घ्यायची आहे. तर तुम्ही अशीही भाजी खाऊ शकता, परंतु यामध्ये मी थोडासा शेंगदाण्याचा कूट घालणार आहे. तर एकदम थोडासा म्हणजे 2 चमचे शेंगदाण्याचा कूट यामध्ये मी घालून घेत आहे. शेंगदाण्याचा कूट या भाजीला नाही घातला तरी भाजीची चव अप्रतिम लागते. त्या कूट घातल्यानंतरही 2 मिनिटांसाठी भाजी चांगली उकळून घेऊया. कूट घातल्यानंतर इथे आपल्या भाजीचा कलर थोडासा चेंज झालेला आहे. आता यामध्ये बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घालून घेऊया. ही भाजी जशी जशी कोमट होत जाते तशी तशी ती घट्टसर अशी होत जाते. तर ही थोडीशी कोमट झाल्यानंतर भाजी इथे मी सर्व करत आहे. ही भाजी तुम्ही भाताबरोबर, भाजीबरोबर किंवा भाकरीबरोबर खाऊ शकता. तर तुम्हीसुद्धा अशा प्रकारे केलेली हिरव्या वाटणातील बटाट्याची रस्सा भाजी नक्की करून बघा. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन रेसिपीसह. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.